नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. ड्रीम लंच होम या ठिकाणी आपण आहोत. आत्ता नुकताच या ठिकाणी पुरस्कार सोहळा होणार आहे. नक्की कोणता पुरस्कार सोहळा आहे आणि नक्की कोण मान्यवर आहे याबाबत लवकरच आपण व्हिडिओ आणि जे काही सत्कार झालेले त्याचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
पुणे यांचा कार्यपरिचय मी वाचतोय. ताईंना विनंती, थोडंसं समोर यायचंय. आपण एक मिनिटामध्ये ताईंचा परिचय ऐकूया आणि लगेच मान्यवरांच्या शुभ हस्ते पुरस्कृत करूया. ऐका, 2019 साली 1 ते 4 नोव्हेंबर या कालावधीमध्ये लाल बहादूर स्टेडियम हैदराबाद या ठिकाणी 8वी राष्ट्रीय ब्लाइंड ज्युडो चॅम्पियनशिप ही स्पर्धा घेण्यात आली होती आणि त्या स्पर्धेमध्ये 40 किलो वजनी गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक ताईंना मिळालेलं होतं. अभिमानास्पद गोष्ट. त्यानंतर 5 ते 7 मार्च 2022 रोजी गंगानगर राजस्थान या ठिकाणी ज्युडो चॅम्पियनशिप स्पर्धा 40 किलो वजनी गटामध्ये ताईंचा प्रथम क्रमांक प्राप्त आहे. 2023 साली अमृतसर पंजाब येथे देखील त्यांनी त्या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. महाराष्ट्र राज्य नेत्रहीन आणि मूकबधीर ज्युडो चॅम्पियनशिप 2023 सोलोरी क्लब पुणे या ठिकाणी ती स्पर्धा संपन्न झाली होती आणि त्याही स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक ताईंना मिळालेलं होतं. महाराष्ट्र ब्लाइंड स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित 9 नोव्हेंबर 2024 रोजी इव्हेंट रनिंग 100 मीटर धावणे या स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक ताईंनी प्राप्त केलेला आहे. 2024, 21 आणि 22 डिसेंबर रोजी चौथी state level athletics championship T11 श्रेणी रनिंग 100 मीटर टायमिंग 54 सेकंड 37 यामध्ये देखील पहिला क्रमांक प्राप्त आणि ही स्पर्धा शिवाजी विश्वविद्यालय मैदान कोल्हापूर या ठिकाणी संपन्न झालेली होती. आणि आजही गाथा सन्मानाची सन्मान सोहळा 2025 या कार्यक्रमाप्रसंगी गीतांजलीताई ढोबे आपल्याला सन्मानित करताना आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. राष्ट्रीय जलतरणपटू गीतांजली ढोबे गाथा सन्मानाची मानाचा पहिला पुरस्कार. मी मान्यवरांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते. एकदा गीतांजली ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अशक्य ही शक्य आपण करू शकतो, त्यासाठी जिद्द, आत्मविश्वास, चिकाटी, सातत्य आणि मनाची तयारी ठेवली तर मला वाटतं आपण आकाशाला देखील गवसणी घालू शकतो. आज ताई जरी ब्लाइंड असले तरी मला वाटतं अशक्य गोष्ट ही शक्य करून दाखवलेली आहे. आज म्हणजे एखादे छोटंसं पॉन्ड तळं जरी दिसलं आणि त्यातनं आपण पाणी बघितलं तर आपण पहिली त्याची खोली मोजण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या चेहऱ्यात एक भीतीची गाळ होते. पण आज राष्ट्रीय जलतरणपटू होणं that is not a joke. तर जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. आणि सगळ्यांना पहिल्यांदा मी सॉरी म्हणते की मला यायला थोडासा उशीर झाला, माझी लोकल लेट झाली. तर मी आजच्या माझ्या भाषणाला सुरुवात करते. जे इथे सगळे सन्माननीय व्यासपीठावरती उभं बसलेले आहेत आणि जे पुरस्कारार्थी आहेत, तर त्यांना पहिल्यांदा अभिवंदन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी पुण्याची आहे, BMCC कॉलेजमध्ये शिकते फर्स्ट इयर BComला. आणि मी लहानपणापासूनच म्हणजे सगळे खेळ खेळते, चेस, रनिंग आणि जुडो. आता माझं इतकं स्वप्न आहे की मी इंटरनॅशनलला आपल्या भारताला एक गोल्ड मेडल मिळवून देईन किंवा कोणतं पण असेल आणि आपल्या भारताचं नाव रोमांकित करेल. धन्यवाद. आणि मला आज इथे सत्कारासाठी बोलवलं. मी सगळ्यांचे पुणे रोटरी क्लबकडनं मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद. दिव्यांग मावळ असेल यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.